परीक्षा बहुत नज़दीक है, तेरह दिसंबर दो हज़ार पच्चीस को यही पेपर आने वाला है. हाच पेपर येणार आहे तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. परीक्षा खूप जवळ आली आहे. आज आहे नऊ डिसेंबर आणि नऊ डिसेंबरचा तुम्हाला मी हा हाच पेपर येणार आहे. ह्याच पेपरचा तुम्ही सराव करा. तुम्ही जर हा पेपर बघितला नाही पूर्ण, तर तुम्हाला पेपरमध्ये खूप कमी मार्क मिळतील आणि तुम्हाला मग फेल होऊ शकतात. मग तुम्ही बघा, तुम्हाला हा पेपर बघायचा की सोडवायचा की तुम्हाला हंड्रेड आउट ऑफ नाईंटी तरी मार्क्स, नाईंटी प्लस तरी मार्क्स मिळवायचे. हाच पेपर येणार आहे, हाच सिलेबसचा पेपर येणार आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर आपला नवोदय विद्यालय दोन हजार सव्वीसचा हा जो पेपर आपण ओपन करत आहोत. ठीक आहे, सेट एचा पेपर आहे हा. ओके, तर इथे आपल्या सुरुवातीला असं आहे, तुम्हाला माहिती आहे इथे काय भरायचं, काय काय भरायचं. ठीक आहे, तर आता आपण नेक्स्ट बघूया, नेक्स्ट बघूया. ओके, तर आता इथे बघा, इथे आपल्याला एरो, इथे हे बघा ऑड मॅन आउट, आपला हा पहिला घटक आहे ऑड मॅन आउट. हा पिंक पेन आहे आपला, आपण यो कलर घेऊया. ओके, ऑड मॅन आउटचा घटक आहे. याच्यात कोणता ऑप्शन येईल? ऑप्शन नंबर ए नाही आहे. ऑप्शन नंबर ए बघा असं आहे, असं आहे. आणि हे बघा एक सरळ स्ट्रेट लाईनमध्ये डी मध्ये ऑड दाखवत आहे, वेगळी आकृती आहे. आता बघा नेक्स्ट पॉईंटमध्ये भारत, भारत, नेपाळ, दिल्ली, चीन. भारत हे काय एक देश आहे, नेपाळ हे काय एक देश आहे, चीन हे काय एक देश आहे आणि दिल्ली हे काय देशाची राजधानी आहे. म्हणून दिल्ली is the, आपल्या भारत देशाची राजधानी काय दिल्ली, बरोबर. दिल्ली, दिल्ली से रहने वाले बच्चों कमेंट करें. ठीक आहे, तर बघा आपलं ऑप्शन नंबर थ्री बघा, यामध्ये आपल्याला ऑड मॅन आउट कोणतं दिसत आहे? हे बघा, सगळ्याला एक एक शेप दिला आहे. ट्रायंगल आहे वरती, त्याला आपण एक सर्कल दिला आहे खाली, पुन्हा एक ट्रायंगल आहे वरती, त्याला एक ह्याच आकृती सर्कल दिला आहे. आणि ह्यामध्ये बघा एक शेप दिला आहे, सर्कल सर्कल फिक्स आहे. आणि इथे बघा, इथे एक ऑड मॅन आकृती दाखवली आहे, म्हणून हे ऑड आहे. यामध्ये बघा एक केळा केळं आहे, एक रॅडिश आहे, ॲपल आहे आणि हे ठीक आहे, केळं, रॅडिश, ॲपल. आता हे काय बनाना, रॅडिश, ॲपल, एक मिनिट काय आलं, बनाना, रॅडिश, ॲपल अँड हे आपलं म्हणतो ना आपण याचं. आता यामध्ये बघा याच्यात तीन येतात, हे तीन आहे, याच्यात एक गुच्छा आहे याचा, म्हणून option number D is the correct answer. चला नेक्स्ट क्वेश्चन बघूया. सिमिलर फिगर, सिमिलर फिगर काय कशी असते आपण बघूया विद्यार्थी मित्रांनो. सिमिलर फिगर तर आपल्या याच्यासारखी सेम आकृती कुठे दिसते? ऑप्शन नंबर बी मध्ये दिसते. ठीक आहे, option number B is the correct answer. चला तर नेक्स्ट क्वेश्चन जाऊया. ओके, याच्यासारखी सेम आकृती कुठे दिसते? याच्यासारखी सेम आकृती ऑप्शन नंबर ए मध्ये नाहीये, बी मध्ये नाहीये, सी मध्ये याच्यासारखी सेम आकृती नाही आहे. डी मध्ये सुद्धा याच्यासारखी सेम आकृती नाही. विद्यार्थी मित्रांनो, याच्यासारखी सेम आकृती आपल्याला कुठेच दिसत नाहीये. पेपर प्रिंटिंगमध्ये थोडीशी मिस्टेक झाली असेल. इथे ना आपल्याला याच्या जागी हे रेषा आल्या आहे म्हणून पेपर प्रिंटेड मिस्टेक आहे. सॉरी विद्यार्थी मित्रांनो, आमचीच जो पेपर मी स्वतः केलेला छापलेला आहे त्या पेपर प्रिंटेडची मिस्टेक झालेली आहे. ठीक आहे, म्हणून ए सोडून द्या, कारण की पेपर प्रिंटेड मिस्टेक आहे. याचं तुम्ही जरी काही ऑप्शन आलं तरी जर पेपरमध्ये असं आलं तर नायनो नवोदय एक्झाम जो असतं त्यांचं इंटर आहे, पण पेपरमध्ये असं होत नाही, पण आमच्याकडून प्रिंटेड मिस्टेक झालेली आहे. ठीक आहे, जाऊ द्या. ऑप्शन नंबर बी याचं उत्तर मी बघितलं तर प्रिंटेड मिस्टेक आहे. ओके, चला तर आता आपण नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. ओके, याच्यासारखी सेम आकृती कुठे आहे आपल्याला बघायची सेवनमध्ये. हे बघा आता, okay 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 okay, याच्यासारखी सेम आकृती कुठे? Option number B is the correct answer. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी सकाळी सकाळी सात चाळीस वाजता मी प्रश्नपत्रिका देत आहे आणि तुम्हाला मी रोज दोन प्रश्नपत्रिका द्यायचं टार्गेट आहे माझं. तेरा डिसेंबरपर्यंत आपले सर्व प्रश्नपत्रिका प्रश्नामध्ये यायलाच पाहिजे, सर्व प्रश्नपत्रिकेतले प्रश्न यायलाच पाहिजे असं माझं टार्गेट आहे विद्यार्थी मित्रांनो. तर चला आता याच्यासारखी सेम आकृती कुठे दिसत आहे? याच्यासारखी सेम आकृती आहे, याच्यासारखी, एक मिनिट हा, याच्यासारखी सेम आकृती आहे एक, ओके, हे बघा याच्यासारखी सेम आकृती ऑप्शन नंबर ए मध्ये नाही आहे, बी मध्ये नाही आहे, सी मध्ये आहे, डी मध्ये नाही आहे. C is the correct answer. चला तर आपल्या नेक्स्ट क्वेश्चन पॉईंटकडे जाऊया. ठीक आहे, आता आकृती पूर्ण करायचा हा जो आपला टॉपिक आहे हा आपण बघत आहोत. ठीक आहे, यामध्ये कसं येईल मग तुम्हाला डायरेक्ट मी करून दाखवतो. हे बघा, पेन घेतो. ओके, आता यात यामध्ये कसं येईल मग, हे बघा इथून येईल, तू म्हणले ना इथून येईल आणि असं येईल ना, आकृती एवढी चांगली खा. हे बघा ई आली आत्ता काढायचं, आधीची एवढी खास नाही आली मला काढायचा. ओके, एक मिनिट हा, तुम्हाला दाखवतोय. ओके ओके, अशी येईल ना, मग अशी कुठं दाखवते? Option number C is the correct answer. चला तर आता आपले नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. ओके, आता आपल्याला इथे फिल करायचं आहे. सेम अशा अशा आकृत्या कुठे येईल मग आपल्या? Option number A is the correct answer. चला आपल्या नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. तर अशी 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 एक याचं खाली दाखवलं आहे, याचं वर होईल मग, याचं खाली आहे मग याचं कसं होईल, खाली आहे. ओके, याचं खालीच्या अजून दाखवलं आहे तर याचं वर गेलेलं आहे, याचं खाली आहे मग याचं काय होणार आहे, खाली जाणार आहे आणि खाली जाणार आहे आणि वर कलर राहणार आहे. Option number A is the correct answer आहे दोस्तो. ठीक आहे, जर समजा मी असं केलं ओके, चला नेक्स्ट क्वेश्चनकडे. Question number twelve. Okay, काय आलं याला? हां, ट्वेल्वमध्ये आता बघा, आता याचे सेम फील आकृती करायची. सर्वात पहिले आता यांनी इथे एक स्क्वेअर पण दाखवलेला आहे, बरोबर? एक काय दाखवलं आहे? स्क्वेअर. मग इथे पूर्ण करण्यासाठी कसं येईल मग यांनी? मग स्क्वेअर नाही येणार, यांनी हे दोन करेल, हे दोन ब्लँक असतील, बरोबर? तर याच्यासारखी सेम आकृती मग कुठे येईल? ऑप्शन नंबर ए आणि B, A is the correct answer. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपला नेक्स्ट क्वेश्चनकडे वळूया. तर नेक्स्ट क्वेश्चनची सिरीज आपण लावलेली आहे क्रमवार. क्रमवार आता क्रम कोणता आहे आपल्याला हे बघायचं आहे. तर हेच प्रश्न येतील तुम्हाला परीक्षेमध्ये. एवढे मी प्रश्नपत्रिका देत आहे, व्हायरल होत आहे, तेवढ्या प्रश्नपत्रिकेमधले हा प्रत्येक प्रश्नपत्रिकेमधले आपले मेंटल ॲबिलिटीमधले माझं वचन आहे वीस तीस तरी प्रश्न एका याच्यातले तरी येईलच, नाहीतर असे सगळे मिळून आपले प्रत्येक प्रश्नपत्रिकेतले पाच प्रश्न जरी आले तरी तुमच्यासाठी खूप मोठा सराव झाला असं माझ्यासाठी राहील. तर चला तेरावा प्रश्न, हे बघा, यातला रोटेट केलेली आहे नाईंटी डिग्रीमध्ये, ठीक आहे. हे लांब आहे, बरोबर? याला खाली इकडं असं रोटेट केलेलं आहे या साईडने, ही रेष खाली नेलेली आहे. ओके, याला इकडं केलं, एक्स इकडे जाईल वर, ठीक आहे, एक्स वर जाईल आणि वर गेल्यावर मग काय होईल? सुट्टा होईल. म्हणून option number B is the correct answer. चला तर नेक्स्ट क्वेश्चनकडे बघूया. Okay okay question number fourteen. याच्यासारखी सिमिलर आकृती कुठे दाखवत आहे बघा बरं. ओके, आता ह्यो जो सर्कल आहे दुसऱ्या आकृतीमध्ये हा खाली दाखवलेला आहे, आ आणि हे खाली गेलेलं आहे आणि हे वर गेलेलं आहे. मग आता मग काय होईल? मग ओके, हा सर्कल खाली जाईल, हे प्लस इथे येईल आणि ह्यो इथे येईल. मग काय येईल? हा सर्कल, एक मिनटं, आपलं काय सर्कल इथं जाईल मधी, हा प्लस इथे राहील आणि इथे सगळे एकाच लाईनीत येणार आहे. मग आपलं सर्कल इथे जाईल, प्लस इथे येईल आणि मग पुन्हा हे मध्यभागी सेंटरला जातील आणि मग काय होईल? हा एकाच ठिकाणी येईल. Option number D is the correct answer. चला तर आपल्या नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. नेक्स्ट क्वेश्चन फिफ्टीन, हे बघा फिफ्टीन ऑफ क्वेश्चन चालू आहे आपलं. ओके, तर याच्यासारखे आपल्याला मग बघायचा क्रम हे नाईंटी डिग्रीमध्ये वळवला, याला नाईंटी डिग्री आता वर जाईल. मग सिम्पल आहे, option number D is the correct answer. Simple question राहतं, तुम्हाला इथे मार्क्स घालवायची गरज नाही. आता इथे बघा, A upon E, H upon N, L upon T, E upon U is the correct answer.
चला आता नेक्स्ट क्वेश्चनकडे वळूया. ओके, तर नेक्स्ट क्वेश्चन आपल्याला समसंबंध बघायचा आहे. संबंध समसंबंध बघायचं आहे. याचं रिलेशनशिप याच्याशी येतं, याचं रिलेशनशिप याच्याशी कसं राहील हे आपल्याला बघायचं आहे. तर सतरामध्ये बघा, याचं कसं केलं आहे, याला रोटे आपण असं रोटेट केलं आहे मिरर इमेजसारखं. तर याचं कसं राहील मग, याला पण रोटेट कर करायला पाहिजे मग. ठीक आहे, याचं रोटेट केल्यावर मग कसं होईल, हे सेम अशीच आकृती राहील का वर जाईल? एक मिनिट, ऑफ मला या क्वेश्चनचं कन्फ्युजन आहे. ऑप्शन नंबर सी तरी आहे, तर कन्फ्युजन आहे. आपण पुढल्या एकमध्ये सांगूया मग याच्यासाठी कन्फ्युजन आहे. आपण आन्सर कीमध्ये बघूया. सतराचं काय उत्तर आहे आपण आन्सर कीमध्ये बघूया. सतराचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी. ठीक आहे, सतराचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी. कुठे गेला सतरा? त्याचा आधी बरोबर आहे आपलं. ओके, ऑप्शन नंबर बी सतराचं उत्तर ऑप्शन नंबर बी आहे. सहा, एकच मिनिट आहे मित्रांनो. ओके, तर केचं आपल्याला इथे यांनी रोटेट केलेलं आहे, एक्स आयचं रोटेट केलेलं आहे. तर एक्स आयचं रोटेट केल्यावर कसं येईल, आय इकडे येईल, एक्स इकडे येईल. Option number sorry option number option number so B नाही, option number C is the correct answer. चला विद्यार्थी मित्रांनो, चला नेक्स्ट पॉईंट बघूया. पुढील भाग एकोणावीसचं बघा, आपल्याला अशी सिमिलर आकृती कुठे कुठली आहे. ओके, तर हे इकडं घेतलेलं आहे, हे वर घेतलेलं आहे. तर कसं होईल मग आता, याचं जर इकडं केलं तर इकडं, याचं जर इकडं केलं तर हे वाट इकडं जाईल. मग कसं होईल आपला हा ट्रायंगल असं होईल ऑप्शन नंबर बी सारखं. Option number B is the correct and correct answer. Okay, B is the correct answer. चला नेक्स्ट पॉईंट कसं जाऊया. इथे किती रेषा आहे आत? एक दोन तीन, तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच. ओके, तर याचा आन्सर का ऑप्शन नंबर बी. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. संध्याकाळी आपण यूट्यूब लाईव्ह घेणार आहोत. यूट्यूबचं स्पेशल व्हिडिओ आपला तुमच्यासाठी येणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला एवढे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये भरपूर झाले. आता आपण अजून आपले दिवसातून तीन व्हिडिओ येणार आहे, म्हणून सराव आपला खूप महत्त्वाचा आहे. आता मला थोडंसं बाहेर जायचं आहे, म्हणून वीस प्रश्न आपण टॉप वीस प्रश्न घेतलेले आहे. सात अठ्ठेचाळीस झालेले आहे. आपला क्लाससुद्धा संपायचं टायमिंग होत आहे. तर कसं वाटला क्लास विद्यार्थी मित्रांनो? एंड करत आहेत मी आता, एंड करतोय आता. ओके.